नमस्कार. आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या बातमीपत्रात मी वैभवी जोशी आपलं स्वागत करते. ठळक बातम्या. स्वच्छता हा देशाच्या सांस्कृतिक आणि आध्यात्मिक जाणीवेचा मुख्य पैलू, स्वच्छ सर्वेक्षण पुरस्कार सोहळ्यात राष्ट्रपतींचं प्रतिपादन. इंदूर सलग आठव्या वर्षी देशातलं सर्वात स्वच्छ शहर. महाराष्ट्रात नवी मुंबई, मीरा भाईंदरसह अनेक शहरांचा विविध श्रेणीत सन्मान. राज्यातल्या सर्व जिल्ह्यांमध्ये विज्ञान आणि नाविन्यता उपक्रम केंद्र सुरू करण्याचा निर्णय. विधिमंडळ प्रांगणात आमदार मारहाणीचा प्रकार, घटनेची चौकशी करून कारवाई करू, विधानसभा अध्यक्षांचं प्रतिपादन. आणि मराठवाड्यात बहुतांश जिल्ह्यांसाठी आज हवामान खात्याकडून येलो अलर्ट, जायकवाडी धरणातला पाणीसाठा 78 टक्क्यांवर. आता सविस्तर बातम्या. स्वच्छता हा देशाच्या सांस्कृतिक आणि आध्यात्मिक जाणीवेचा मुख्य पैलू असल्याचं राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी म्हटलं आहे. नवी दिल्लीत काल 2024-25 या वर्षासाठी स्वच्छ सर्वेक्षण पुरस्कार राष्ट्रपतींच्या हस्ते वितरित करण्यात आले, त्यावेळी त्या बोलत होत्या. स्वच्छता ही भारतीयांच्या मूळ स्वभावातच असल्याचं राष्ट्रपतींनी सांगितलं. त्या म्हणाल्या,
स्वच्छता पर बल देना प्राचीन काल से ही हमारी सांस्कृतिक और आध्यात्मिक चेतना का आधार रहा है. अपने घरों को, उपासना स्थलों को तथा आसपास के परिवेश को स्वच्छ रखने की परंपरा हमारी जीवन शैली का अभिन्न अंग थी. मुझे आज साफ सफाई करने का अवसर यदि मिल पाता है, मैं उसका उपयोग करती हूँ, क्योंकि साफ सफाई मेरे संस्कार और स्वभाव का और मेरे जैसे करोड़ों देशवासियों के संस्कार और स्वभाव का हिस्सा रहा है.
या स्पर्धेत मध्य प्रदेशातल्या इंदूरनं सलग आठव्या वर्षी देशातलं सर्वात स्वच्छ शहर असण्याचा बहुमान कायम राखला आहे. 10 लाखाहून अधिक लोकसंख्या असलेल्या शहरांच्या गटात इंदूरला पहिल्या क्रमांकाचा, सुरतला दुसऱ्या तर नवी मुंबईला तिसऱ्या क्रमांकाचा पुरस्कार प्रदान करण्यात आला. विविध श्रेणींमध्ये एकूण 78 पुरस्कार राष्ट्रपतींच्या हस्ते प्रदान करण्यात आले. 3 ते 10 लाख लोकसंख्येच्या स्वच्छ शहर श्रेणीत मीरा भाईंदर शहराला गौरवण्यात आलं. या क्रमवारीत पुण्यानं देशात आठवा तर राज्यात दुसरा क्रमांक मिळवला आहे. कराड, लोणावळा, पाचगणी, पन्हाळा, विटा, सासवड, देवळाली, प्रवरा आदी गावांनाही विविध श्रेणीत सन्मानित करण्यात आलं. राज्यातल्या सर्व जिल्ह्यांमध्ये शास्त्रज्ञ जयंत नारळीकर यांच्या नावे विज्ञान आणि नाविन्यता उपक्रम केंद्र सुरू केली जाणार आहेत. सध्या काही जिल्ह्यात अशी केंद्र सुरू असून 23 जिल्ह्यांमध्ये पुढील 5 वर्षात State Institute of Academic Career, राज्य प्रशासकीय व्यवसाय शिक्षण संस्था केंद्र तसंच 28 नवीन तंत्रज्ञान प्रयोगशाळा उभारण्यात येणार आहेत. विधिमंडळाच्या दोन्ही सदनात माहिती तंत्रज्ञान मंत्री आशिष शेलार यांनी काल ही घोषणा केली. सध्या सहा ठिकाणी ही केंद्र सुरू असून नांदेड, अकोला तसंच परभणी या तीन जिल्ह्यात अशी केंद्र सुरू करण्याचं काम प्रगतीपथावर असल्याचं याबाबतच्या वृत्तात म्हटलं आहे.
सौरपंपासाठी कोटेशन भरणा केलेल्या शेतकऱ्यांना 120 दिवसाच्या आत जोडणी देत असल्याची माहिती ऊर्जा राज्यमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर यांनी दिली. विधानसभेत राहुल पाटील यांच्या लक्षवेधी सूचनेला त्या उत्तर देत होत्या. यासंदर्भात अधिक माहिती देताना त्या म्हणाल्या.
परभणीमध्ये एकूण 26,275 लोकांनी सौर कृषी पंपासाठी पैसे भरले होते. त्यापैकी आतापर्यंत 15,772 लोकांनी एजन्सी सिलेक्शन केलेले आहे आणि त्यातली 9,961 लोकांचे पंप लागले गेलेले आहेत. 818 कृषी पंप धारक आहेत ज्यांनी पैसे भरून 6 महिने झालेले आहेत आणि त्यांचे अजून पंप लागलेले नाही. त्यांच्या शेतावरती त्या पंपाचं सगळं साहित्य गेलेलं आहे आणि जुलै एंड पर्यंत ह्या सगळ्या 818 लोकांना पंप त्या ठिकाणी लावून मिळतील.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येत्या 4 महिन्यात होतील, असं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी काल विधानसभेत सांगितलं. ओबीसी आरक्षणासंदर्भात सर्वोच्च न्यायालयानं स्थगिती दिल्यामुळे या निवडणुका होऊ शकल्या नाहीत, याकडे त्यांनी सदनाचं लक्ष वेधलं. विरोधी पक्षांनी यासंदर्भात राईट टू रिप्लायची मागणी केली. या मुद्द्यावरून झालेल्या गदारोळामुळे अध्यक्षांनी सभागृहाचं कामकाज 10 मिनिटांसाठी तहकूब केलं होतं. धर्मांतर करून घेतलेले अनुसूचित जातींचे प्रमाणपत्र रद्द केले जाणार असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल विधान परिषदेत सांगितलं. सर्वोच्च न्यायालयानं दिलेल्या 26 नोव्हेंबर 2024च्या निर्वाळ्यानुसार अनुसूचित जातींच्या आरक्षणाचा लाभ केवळ हिंदू, बौद्ध आणि शीख धर्मियांनाच मिळू शकतो. इतर धर्मियांनी चुकीच्या पद्धतीनं मिळवलेले अनुसूचित जातीचे प्रमाणपत्र रद्द करून त्याद्वारे मिळवलेल्या लाभाची वसुली केली जाईल, असंही फडणवीस यांनी सांगितलं. विधानभवनाच्या लॉबीमध्ये काल भाजप आमदार गोपीचंद पडळकर आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या समर्थकांमध्ये हाणामारी झाली. या प्रकाराची गंभीर दखल विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी घेतली असून अहवाल मागवण्यात आला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या घटनेवर तीव्र नाराजी व्यक्त करत ही घटना अत्यंत अशोभनीय आणि चुकीची असल्याचं म्हटलं आहे. विधानसभा अध्यक्ष आणि विधान परिषद सभापतींनी यावर कडक कारवाई करावी, अशी मागणी मुख्यमंत्र्यांनी केली आहे. दरम्यान काल दोन्ही सभागृहात विधानभवनाच्या प्रांगणात आमदारांना मारहाण झाल्याचे मुद्दे उपस्थित करण्यात आले. आपल्याला मारण्यासाठी काही लोकांना बाहेरून आणलं होतं, असा आरोप जितेंद्र आव्हाड यांनी विधानसभेत केला. तर आमदार गोपीचंद पडळकर यांना विधानभवनाच्या लॉबीमध्ये धक्काबुक्की करण्यात आली, त्याबाबत कारवाई करण्याची मागणी संजय उपाध्याय यांनी केली. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आमदार नितीन देशमुख यांना विधानभवन परिसरात मारहाण झाल्याची माहिती राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार रोहित पवार यांनी विधानसभेत दिली. या सर्व प्रकरणांचा अहवाल मागितला असून कारवाईचं आश्वासन अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी दिलं.
दरम्यान, विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनाचा आज अखेरचा दिवस आहे. विधान परिषदेतले विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी काल अंतिम आठवडा प्रस्ताव सादर केला. राज्यात कायदा सुव्यवस्था पूर्णपणे विस्कळीत झाली असून गुन्हेगारांना कायद्याचा धाक राहिलेला नाही, असा आरोप करत इतरही अनेक मुद्द्यांवर त्यांनी सरकारवर टीका केली. राज्य सरकारच्या मल्हारराव होळकर विद्यार्थी विकास योजनेत छत्रपती संभाजीनगर तसंच जालना जिल्ह्यात गैरव्यवहार होत असल्याचा आरोपही करत या प्रकरणी चौकशी करून कारवाईची मागणी दानवे यांनी केली. या बातम्या आकाशवाणीच्या छत्रपती संभाजीनगर केंद्रावरून देत आहोत.
आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागाकरता प्रासंगिक वृत्त निवेदक आणि भाषांतरकार तसंच अर्धवेळ वार्ताहर हवे आहेत. इच्छुक उमेदवारांनी वय, शैक्षणिक पात्रता, अनुभव आणि इतर तपशिलासाठी www.prasarbharati.gov.in/pbvacancies या संकेतस्थळाला भेट द्यावी.
1 जानेवारी 2025 पूर्वीच्या 1000 चौरस फुटांवरील जमिनींना आता कायदेशीर मान्यता मिळणार आहे. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी विधानसभेत निवेदनाद्वारे ही माहिती दिली. राज्यात कृत्रिम वाळू धोरण तसंच गौण खनिज चोरीविरोधी कठोर कारवाईसाठी नवीन कार्यपद्धती तयार करणार असल्याची माहितीही बावनकुळे यांनी दिली. राज्यातले अनेक वरिष्ठ अधिकारी आणि नेते हनी ट्रॅपमध्ये अडकले असून संवेदनशील गोपनीय माहिती बाहेर गेली आहे. याबाबत सरकार गंभीर असून यावर कारवाई केली जाईल, असं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी काल विधानसभेत सांगितलं. मात्र सरकार या प्रकरणी दिशाभूल करत असल्याचा आरोप करत भास्कर जाधव यांनी केला. यावर झालेल्या गदारोळानंतर विरोधी पक्षाच्या सदस्यांनी सभात्याग केला. छत्रपती संभाजीनगर इथं वाळू उत्खनन गैरव्यवहार प्रकरणी दोषी अधिकाऱ्यांना निलंबित करण्यात आलं असून संबंधित कंपनीला 56 कोटीहून अधिक दंड ठोठावला आहे. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी काल विधान परिषदेत ही माहिती दिली. परभणी इथं शिवाजी महाविद्यालयात काल स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाचा 27वा दीक्षांत सोहळा पार पडला. विद्यापीठाचे प्रकुलगुरू डॉ. अशोक महाजन यांच्या उपस्थितीत यावेळी 400हून अधिक विद्यार्थ्यांना पदवी प्रमाणपत्र प्रदान करण्यात आले. राज्य परिचारिका संघटनेच्या विविध मागण्यांसाठी परभणी तसंच लातूरसह राज्यभरात धरणे आंदोलन करण्यात आलं. संघटनेच्या मागण्यांची दखल न घेतल्यास आजपासून राज्यव्यापी बेमुदत संपाचा इशारा संघटनेनं दिला आहे. दरम्यान, शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफीसह विविध मागण्यांसाठी लातूर जिल्ह्यात उदगीर इथं बहुजन विकास अभियानाच्या वतीनं आंदोलन करण्यात आलं.
जालना जिल्ह्याच्या घनसावंगी तालुक्यात बुधवारी रात्री झालेल्या मुसळधार पावसामुळे खरीपातल्या शेतीपिकांचं नुकसान झालं आहे. अनेक ठिकाणचे नाले, नद्या दुथडी भरून वाहत असून काही पुलांचंही नुकसान झालं आहे. दरम्यान आज हवामान खात्यानं परभणी, बीड, हिंगोली, नांदेड, लातूर आणि धाराशिव जिल्ह्यांसाठी येलो अलर्ट जारी केला आहे. बहुतांश ठिकाणी जोरदार वारे आणि विजांच्या कडकडाटासह मुसळधार पावसाची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातल्या जायकवाडी धरणाची पाणी पातळी सध्या 78 टक्क्यांपर्यंत पोहोचली आहे. शेवटी पुन्हा काही ठळक बातम्या. स्वच्छता हा देशाच्या सांस्कृतिक आणि आध्यात्मिक जाणीवेचा मुख्य पैलू, स्वच्छ सर्वेक्षण पुरस्कार सोहळ्यात राष्ट्रपतींचं प्रतिपादन. इंदूर सलग आठव्या वर्षी देशातलं सर्वात स्वच्छ शहर. राज्यातल्या सर्व जिल्ह्यांमध्ये विज्ञान आणि नाविन्यता उपक्रम केंद्र सुरू करण्याचा निर्णय. आणि विधिमंडळ प्रांगणात आमदार मारहाणीचा प्रकार, घटनेची चौकशी करून कारवाई करू, विधानसभा अध्यक्षांचं प्रतिपादन. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. आमचं यानंतरचं उर्दू बातमीपत्र सकाळी 9 वाजता. नमस्कार.